मित्रांनो, वटपौर्णिमा म्हणजे नवरे रिझर्वेशन करण्याचा सण. आजच्या दिवशी बाया इथून पुढं सात जन्म हाच नवरा मिळावा नवऱ्याचं सात जन्मासाठी रिझर्वेशन करत असतात. खरं म्हणजे त्या वडाला फेऱ्या मारतात आणि हळू आवाजात काय पुटपुटत असतील हे त्यांनाच माहिती. सात जन्माकरता त्या हाच नवरा मिळावा म्हणतात का की याला मी कंटाळले, हा कसा माझ्या नशिबात पडला हे म्हणतात म्हणतात. त्याची काही गॅरंटी देता येत नाही, कारण बऱ्याच स्त्रिया वडाला फेऱ्या मारत असताना किंवा फेऱ्या मारायला येत असताना घरून भांडणच करून आलेल्या असतात आणि म्हणत असतात की याचं काळं पांढरं कधी होतं. मग मला शंका येते की खरंच ह्या स्त्रिया नवऱ्याचं सात जन्माचं रिझर्वेशन करत असतील का, किंवा सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून असं मागत असतील का. मित्रांनो, याचं कारण असं आहे की खरं म्हणजे पूर्वीच्या काळी ते खरं होतं, स्त्रिया अडाणी होत्या पण एकमेकावर त्यांचं प्रेम होतं. त्या शिकलेल्या नव्हत्या पण एकमेकावर जीव ओवाळून त्या टाकायच्या. आज सर्वच गोष्टीत एक प्रकारे फॅशन झालेली आहे. ही फक्त एक माझ्या मते फॅशन आहे, कारण आजची लग्नच हे एक प्रासंगिक करार झालेलं आहे, म्हणजे एक तात्पुरत्या कराराचं स्वरूप आलेलं आहे. कारण आज लग्न झाल्यावर बायको कधी पळून जाईल याची गॅरंटी नसते. म्हणून सात जन्माच्या भानगडीत मला तरी वाटतं की बाया पडत नसतील, त्या कंटाळलेल्या आहेत, कारण त्या फॅशनेबल झालेल्या आहे. पण हा सण एक खूप मोठा एक गाजावाजानं प्रत्येक ठिकाणी आज साजरा होतो आहे. पूर्वीच्या काळी एवढा हा सणाचा गाजावाजा नव्हता, पण खरंच स्त्रियांचं एकमेकावर प्रेम होतं. आज गाजावाजा जास्त आहे, पण घरात वाद विवाद भांडणं आहेत. म्हणून पूर्वीच्या काळी सावित्रीनं आपल्या सत्यवानाला वडाच्या झाडाखाली पूजा करून मागितलं होतं, त्याला स्वर्गातून परत बोलवलं होतं. आज याची गॅरंटी कमी आहे. पण खरं म्हणजे हा त्या सणाचा एक उद्देश आहे. खरोखरच माणसाच्या नात्यामध्ये प्रेम असावं, नवरा बायकोमध्ये प्रेम असावं, अत्यंत जिव्हाळा असावा, म्हणजे त्या घरात स्वर्ग तयार होतो. आणि म्हणूनच कदाचित हाच नवरा मला साता जन्मासाठी मिळावा अशी त्या मागणी करत असावा असाव्या आणि हे त्यात अभिप्रेत आहे, असं घडावं हीच अपेक्षा आहे. म्हणून मित्रांनो, प्रत्येकाला वटसावित्री पौर्णिमेच्या हार्दिक अशा शुभेच्छा. हा वट पौर्णिमेवरला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.